हिंदू धर्मात प्रत्येक सणाला स्वतःचे वेगळे महत्त्व असते आणि प्रत्येक सण साजरा करण्यामागे काही ना काही कारण दडलेले असते. होळी हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मोठा सण मानला जातो, जो देशाच्या कानाकोपऱ्यात थाटामाटात साजरा केला जातो. नवीन वर्ष सुरू होताच लोक होळीची आतुरतेने वाट बघू लागतात, कारण रंगाचा हा सण प्रेम आणि एकात्मतेचे प्रतीक आहे. या दिवशी लोक रंग लावून एकमेकांप्रती आपुलकी व्यक्त करतात. जर तुम्हीही होळीची वाट पाहत असाल तर जाणून घेऊया यावर्षी होळी कोणत्या दिवशी साजरी केली जाणार आहे. Holika दहनानंतर दुसऱ्या दिवशी होळीचा सण साजरा केला जातो आणि 24 मार्चला Holika दहन होईल. त्यामुळे 25 मार्च रोजी होळी साजरी केली जाणार आहे. होळीच्या दिवशी एकमेकांना रंग लावून परस्परातील मतभेद दूर करतात आणि नाती मजबूत करण्याचा प्रयत्न करतात. Holika दहनाच्या दिवशी होलिकाची पूजा केली जाते आणि ही पूजा घरातील महिला करतात. या दिवशी स्त्रिया सकाळी उठतात, अंघोळ करतात, स्वच्छ कपडे घालतात आणि नंतर पूजेची तयारी करतात. या दिवशी मंदिराजवळ लाकडापासून Holika बनवली जाते आणि स्त्रिया तिच्याभोवती प्रदक्षिणा घालतात. त्यानंतर तिथे धान्य, वस्त्र, फळे अर्पण केली जातात. या दिवशी पूजेत 5 किंवा 7 प्रकारचे धान्य वापरले जाते आणि ते दान करण्याचीही परंपरा आहे. तेथे पूजा केल्यानंतर आपल्या घरी परत या आणि मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक बनवा आणि थोडे पाणी शिंपडा. यानंतर घरातील सर्वांना प्रसाद द्या आणि स्वतःही ग्रहण करा. जे लोक होळी पेटवतात त्यांच्या घरातील नकारात्मकता निघून जाते, तसेच घरातील आजार आणि क्लेश यासारख्या गोष्टी निघून जातात. होळीचे पूजन केल्याने आपल्या हातून काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर त्याचे क्षय होते. बऱ्याच वर्षानंतर यावर्षी अद्भुत सुयोग जुळून आले आहेत. सर्वात सिद्धी योग, ध्रुव योग असे अत्यंत दुर्मिळ योग यावर्षी जुळून आले आहेत. त्याचसोबत होळीच्या दिवशी कोणत्याही उपाय केले तर त्याचे लाभ नक्की आपल्याला मिळतात. आपण आज अशा काही गोष्टी पाहणार आहोत ज्या गोष्टी किंवा वस्तू जर का आपण आपल्या घरी घेऊन आल्यास तर सुद्धा होळीच्या आधी तर आपल्या घरात माता लक्ष्मीचे आगमन नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. या 5 वस्तूपैकी कमीत कमी एक तरी वस्तू नक्की तुम्ही तुमच्या घरी घेऊन या. आपल्या घरात आर्थिक समस्या कधीच जाणवणार नाहीत. शुभ आणि मंगळतेचे प्रतीक स्वस्तिक आहे. त्यामुळे होळीच्या आधी जर का आपण स्वस्तिक घरी घेऊन या आणि मुख्य दरवाजाच्या वरती लावावे. यामुळे आपल्या घरात शुभ आणि आनंदाचे वातावरण आवश्यक राहते. त्याचसोबत स्वस्तिकच्या चिन्हात स्वयं माता लक्ष्मीचे वास्तव्य असते. तसेच आपला मुख्य दरवाजा हा सुंदर आणि स्वच्छ असावा, कारण या दरवाजामधून सर्व शुभ गोष्टी आपल्या घरात प्रवेश करत असतात.
वास्तुशास्त्रानुसार कासवाला खूप महत्त्व दिले गेले आहे. जर का आपल्या घरात कासव नसेल तर आवर्जून आपल्या घरात कासव नक्की घेऊन या. कासव जर का तुम्ही घरात घेऊन येत असाल तर पंचधातूचे कासव नक्की घरात घेऊन या. त्याचसोबत त्याला पाठीवर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र असेल तर खूपच चांगले. असे कासव जर का खरेदी करून आणले तर खूप चांगले मानले जाते. घरात कासव ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रात काही नियम दिले आहेत. जर का कासव आपण घरात घेऊन आल्यास ते कासव उत्तर दिशेस ठेवावे. त्याचे तोंड हे घरात येणाऱ्या दिशेने असावे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे, त्यामुळे शुभ असलेले कासव नक्की घरात घेऊन यावे. त्याचसोबत हे कासव एक डिशमध्ये ठेवायला विसरू नका. होळी होण्यापूर्वी तिसरी वस्तू नक्की घरात आणावी, ती म्हणजे जळपात्र. कोणतेही जळपात्र घरी नक्की घेऊन यावे, जसे की माठ असेल, कोणतेही तांब्याचे भांडे असेल ज्यात आपण फक्त पाणी भरून ठेवणार असू. हे जलपात्र पाण्याने भरून उत्तर दिशेकडे आणि त्यातील पाणी बदलत राहावे. उत्तर दिशेचे महत्त्व तत्व हे जल आहे. जर का आपण असे जलपात्र हे उत्तर दिशेस ठेवल्यास आपल्या घरात आर्थिक प्रगती होत जाते. आपल्या घरात ईशान्य दिशेला पळणारे घोडे यांचे चित्र नक्की लावावे. या चित्रात कमीत कमी 7 घोडे नक्की असावे. त्याचा रंग हा लाल किंवा काळा असावा. असे पळणारे घोडे जर का ईशान्य दिशेला लावले तर धन आगमनाचे अनेक स्तोत्र निर्माण होतात. आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. शेवटची वस्तू आहे पिरॅमिड. यामध्ये धन आकर्षित करण्याची ताकद असते. त्यामुळे आपल्याला घरात धन जास्त प्रमाणात हवे असे वाटत असेल तर आपल्या घरात ज्या ठिकाणी आपण वेळ जास्त घालवतो त्या ठिकाणी हे पिरॅमिड ठेवावे. या 5पैकी कमीत कमी एक वस्तू नक्की घरात घेऊन या होळी येण्यापूर्वी. यामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या कमी होऊ लागते. मित्रांनो, आपला जर लेख तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्र, कुटुंब, परिवाराला हा लेख नक्की शेअर करा आणि लेख कसा वाटला ते देखील कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.